नमस्कार. दलेलपूर येथे बिबट्याच्या हल्ल्यात एका अकरा वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू. तळोदा तालुक्यातील दलेलपूर येथे तुरीच्या शेतात रखवाली करणाऱ्या कुटुंबियांवर बिबट्याने हल्ला चढवत अकरा वर्षीय अनिल करमसिंग तडवी या बालकावर हल्ला चढवत गंभीर जखमी केल्याची दुर्दैवी घटना आज सायंकाळी साडेसात वाजेच्या दरम्यान घडली. त्या बालकास तात्काळ तळोदा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु अनिलच्या डोक्याला जबर जखमी केल्याने जास्त रक्तस्राव झाल्याने त्या बालकाचा उपचार सुरू असताना त्याची प्राणज्योत मालवली. अनिल संध्याकाळी आपल्या झोपडीतून बाहेर निघाला असता त्याच्यावर बिबट्याने हल्ला चढवला. त्यानंतर अनिलच्या तिन्ही भावंडांनी गावात पळ काढत आरडाओरड करत घटनेची माहिती दिली. त्यानंतर गावकरी बिबट्याच्या मागे लाठाकाठ्या घेऊन बिबट्याच्या मागे पळत गेले. मात्र तोपर्यंत अनिलची इकडे झुंज संपली होती. त्यास डॉक्टरांनी मृत घोषित केले. त्यानंतर कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. Satpuda साठी नितीन सावळे, शहादा.
तिकडं पाठवले लोक तुम्ही? हो, पाठवलं.